माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळे चोरी गेली. नवा पक्ष, नवा खून, नवा झेंडे, कार्यक्रम जुना. महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या जीवनाचं परिवर्तन, त्याची तुतारी. राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही. जिथं हित नाही तिथं बदल पाहिजे. बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक आणि वतनावर वतन दाबणे. आता यावेळची खून ही वेगळी, घड्याळाची खून ही तुम्हाला पाहत होती. आता गंमत झाली, पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळे चोरी गेली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? आपण लोकांनी केला. हा पक्ष आपण स्थापन केला. जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली, ती कुणाच्या नावाने मागितली? राष्ट्रवादीच्या नावाने, नेत्याच्या नावाने. झेंडा कोणता होता? तोच घड्याळाचा होता. आणि त्यामुळे हे सगळं घेऊन मंडळी गेली. त्यामुळं काही लोक नाउमेद झाले. मी म्हणलं नाउमेद व्हायचं नाही, गेले आपण उभे करू, नवीन नवीन तयार करू. हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. नवीन पक्ष काढू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.